रावेर लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आचारसंहिता अंमलबजावणीकरता प्रशासन सज्ज. आज दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी पत्रकार परिषद घेऊन सर्व वृत्तपत्र व वृत्तवाहिनींना महसूल विभाग मलकापूरकडून माहिती देण्यात आली की भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आचारसंहिता घोषित झालेली आहे. त्यानुसार रावेर लोकसभा मतदारसंघात 21 मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 13/5/2024 रोजी मतदान होणार आहे. 21 मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मलकापूर व नांदुरा तालुक्याचा समावेश होतो. 21 मलकापूर विधानसभा मतदारसंघात एकूण 304 मतदान केंद्र असून त्यापैकी ग्रामीण भागात 214 मतदान केंद्र असून शहरी भागात 90 मतदान केंद्र आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रमानुसार दिनांक 18/4/2024 ते 25/4/2024 पावेतो नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी आहे. मतदान दिनांक 13/5/2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीत होईल. मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 23/1/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीनुसार पुरुष 1,45,843, स्त्री 1,32,231, तृतीयपंथी 6 असे एकूण 2,78,080 मतदार आहेत. त्यापैकी मलकापूर तालुक्यात पुरुष मतदार 72,184, स्त्री मतदार 66,513, तृतीयपंथी मतदार 4 असे एकूण 1,38,701 व नांदुरा तालुक्यात पुरुष मतदार 73,659, स्त्री मतदार 65,718, तृतीयपंथी मतदार 2 असे एकूण 1,39,379 असे मतदार आहेत. 21 मलकापूर विधानसभा मतदारसंघात एकूण 2502 दिव्यांग मतदार व 80 वर्षे पूर्ण झालेले मतदार 3171 आहेत. त्यापैकी दिव्यांग मतदार 84, 224 वयोवृद्ध, 85 वर्षे पूर्ण झालेले मतदार असे एकूण 308 मतदारांनी गृह मतदानाकरिता टपाली मतपत्रिका मिळण्याबाबत अर्ज दिलेले आहेत. एकूण 307 मतदारांचे टपाली मतपत्रिकेद्वारे गृह मतदान होणार आहे. त्याकरिता एकूण 15 मतदान पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 50% मतदान केंद्रावर वेब कास्टिंग करावयाचे असल्याने मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वेबकास्टिंगसाठी 152 मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहेत. आचारसंहितेची अंमलबजावणी करण्याकरिता 7 फिरते पथक, 7 स्थिर सर्वेक्षण पथक, 7 फिरते व्हिडिओ सर्वेक्षण पथक, 1 व्हिडिओ पाहणी पथक, 2 खर्च निरीक्षण पथक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रणथम, जांभूळधाबा, धुपेश्वर, दाताळा, आंबोळा, येरळी व तरवाडी या 7 ठिकाणी तपासणी नाके उभारण्यात आलेले आहेत. आचारसंहिता अंमलबजावणीकरिता सी विजिल अंतर्गत प्राप्त होणाऱ्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेला असून 24/7 अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आलेली असून सदर नियंत्रण कक्षाचा संपर्क क्रमांक 942071287 हा आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे कामकाज पार पाडण्याकरिता मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 30 क्षेत्रीय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मतदानाची प्रक्रिया पार पाडण्याकरिता एकूण 1388 मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच एकूण 53 सूक्ष्म निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदर मतदान पथकांना ने आण करण्यासाठी 32 बस, 12 मिनी बस व 18 जीप निश्चित करण्यात आलेले आहेत. सदर मतदान साहित्याचे वितरण व संकलन हे कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर, नवीन मार्केट यार्ड बेलाड येथून करण्यात येणार आहे. महिला मतदारांची नोंदणी वाढावी तसेच तरुण मतदारांचे प्रमाण वाढावे याकरिता स्वीप अंतर्गत मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शाळा महाविद्यालयामार्फत जनजागृती करण्यात येत आहे. त्यामुळे महिलांचे मतदार यादीतील प्रमाण 898 वरून 909 इतके झाले आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी याकरिता मागील निवडणुकीमध्ये मतदानाची कमी टक्केवारी असलेल्या मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदार जनजागृतीकरिता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. तसेच शहरातील वर्दळीच्या ठिकाणी व महसूल मंडळाच्या ठिकाणी मतदार जनजागृतीचे बॅनर, पथनाट्ये, रॅलीज, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, मानवी साखळीचे संदेश इत्यादी प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. सदर निवडणुकीचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी अंकुश पिनाटे, अप्पर जिल्हाधिकारी जळगाव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संतोष शिंदे, उपविभागीय अधिकारी मलकापूर यांचे मार्गदर्शनाखालील राहुल ताळे, तहसीलदार मलकापूर, DL Mukunde, तहसीलदार नांदुरा, जीवन मोरानकर, अप्पर तहसीलदार नांदुरा, प्रवीण घोटकर, नायब तहसीलदार मलकापूर, देवेंद्र कुरे, नायब तहसीलदार मलकापूर, श्रीकृष्ण उगले, नायब तहसीलदार मलकापूर, DM Raibole, नायब तहसीलदार मलकापूर, SM Chavan, नायब तहसीलदार नांदुरा, हरीश गुरव, नायब तहसीलदार नांदुरा, आरती नारखेडे, नायब तहसीलदार नांदुरा, PS Thorat, निरीक्षण अधिकारी नांदुरा, सर्व क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी करीत आहेत. 21 मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 13/5/2024 सोमवार रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेदरम्यान मतदान होणार आहे. तरी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी संतोष शिंदे यांनी केले आहे.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 21 मलकापूर विधानसभा मतदारसंघ आपल्याला आवाहन करतो की मतदानाचा हक्क आपण सर्वांनी 100% बजावावा आणि या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. आपले रावेर लोकसभा मतदारसंघाचे मतदान 13 मे 2024 रोजी होणार आहे. तसेच 85 वर्ष वयापेक्षा जास्त जे मतदार आहेत व दिव्यांग मतदार आहेत, ज्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचता येत नाही, अशांना आवाहन करतो की त्यांनी जर त्यांना पोस्टल बॅलेटची सुविधा आवश्यक असेल तर त्यांनी कृपया अधीनस्थ क्षेत्रातील BLO यांच्याशी संपर्क करावा. या अगोदर तसे सर्वेक्षण झालेले आहे, परंतु यामधून जरी कोणी समजा सुटले असतील तर त्यांनी कृपया तसे संपर्क करून या प्रक्रियेचा उपयोग घेऊन घ्यावा.